नमस्कार, Sangavaमध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूयात आजची ठळक बातमी.
धाराशिव लोकसभा मतदारसंघातील प्रचार आता शिगेला पोहोचला असून मुख्य लढत ही महाविकास आघाडीचे शिवसेनेकडून मशाल या चिन्हावर ओमराजे निंबाळकर हे उभे आहेत, तर महायुतीकडून राष्ट्रवादीच्या घड्याळ या चिन्हावर अर्चना पाटील उभ्या आहे. पण प्रत्यक्ष मात्र प्रचारामध्ये ओमराजे निंबाळकर यांनी लीड घेतलेली दिसत आहे. जनसामान्य माणसांकडून निंबाळकर यांना जोरदार पाठिंबा मिळत असल्याचे सध्या धाराशिव लोकसभा मतदारसंघात चित्र आहे. काल दिनांक 28 रोजी बार्शी आणि परिसरात ओमराजे निंबाळकर यांच्या गाठी भेटी झाल्या. त्यादरम्यान मतदारांनी स्वखुशीने ओमराजेंना प्रचार खर्च म्हणून आर्थिक भेट दिली. यावेळी ओमराजे निंबाळकर यांनी सोशल माध्यमांवर फोटोसहित पोस्ट करून आपल्या भावना व्यक्त केल्या. धाराशिव लोकसभा मतदारसंघातील बार्शी तालुक्यातील आगळगाव येथील नागरिकांशी माजी मंत्री दिलीप सोपल साहेब यांच्यासमवेत संवाद साधला. यावेळी उंबरगे व आगळगाव येथील मायबाप जनतेने मला सुखद धक्का दिला. त्यांनी सुमारे 50,000 व 22,000 रुपयांचे धनादेश माझ्या निवडणूक खर्चासाठी माझ्याकडे सुपूर्द केले. हे केवळ पैसे नसून मायबाप जनतेचा माझ्यावरील विश्वास आणि आशीर्वाद आहेत. या मायबाप जनतेसाठी मी आजवर काम करत आलोय आणि यापुढेही काम करत राहीन, अशी भावना ओमराजे निंबाळकर यांनी व्यक्त केली. दरम्यान आगळगाव बार्शी येथे माजी मंत्री दिलीप सोपल साहेब, माजी खासदार शिवाजी बापू कांबळे व राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते विश्वास भाऊ बारबोले यांच्या प्रमुख उपस्थितीत धाराशिव लोकसभा मतदारसंघाची प्रचार सभा ही पार पडली. यावेळी सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आपल्या परिसरातील बातम्या आणि इतर विविध क्षेत्रातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Subscribe करा Sangava, पाहत रहा Sangava.